हॅलो मित्रांनो, आज तुम्हाला मी सांगणार आहे एक खूप मजेशीर गोष्ट. गोष्ट आहे टोपीवाला आणि माकड. ही गोष्ट आहे एका टोपीवाल्याची, जो गावोगावी जाऊन आपल्या टोप्या विकतो, आणि काही खट्याळ माकडांची, जे नेहमी मस्ती करत असतात. चला तर मग जाणून घेऊया या गोष्टीमध्ये की टोपीवाला आणि माकड यांच्यामध्ये काय गमतीशीर घडतं. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक छान छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये सर्व खूप गुण्यागोविंदाने राहत होते. त्या गावात एक टोपीवाला सुद्धा राहत होता. तो दररोज सकाळी टोप्या विकायला जात होता आणि स्वतःच्या हाताने टोप्या बनवत होता बरं का. वेगवेगळ्या रंगाच्या, लाल, निळी, हिरवी, पिवळी, वेगवेगळ्या रंगाच्या तो टोप्या बनवत होता. टोपीवाला वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या बनवत होता आणि त्या बाजारात जाऊन विकत होता. टोपी घ्या टोपी, रंगीबेरंगी टोपी, लाल, निळी, हिरवी, पिवळी टोपी घ्या टोपी, असं म्हणत तो टोप्या विकत होता. गावात सगळे मुलं, शेतकरी, बायका त्याच्या हातून टोप्या विकत घेत होते. सगळ्यांना तो खूप आवडायचा, कारण तो नेहमी हसत होता आणि तो त्याच्या कामाबद्दल फार प्रामाणिक होता. रोज टोप्या विकायला जात होता आणि त्यातून जे पैसे मिळतील त्या पैशातून तो आपला कुटुंब चालवत होता. टोपीवाला स्वतःच्या गावामध्ये टोप्या विकत होता. तसेच त्याच्या आजूबाजूला जे गावं होते, म्हणजे त्याच्या शेजारचे गावं, तेथे पण तो टोप्या विकायला जात होता. सकाळी सकाळी तो निघत होता आणि दिवसभरामध्ये दुसऱ्या गावामध्ये जाऊन सर्व टोप्या विकून तो परत आपल्या गावात येत होता. टोपीवाल्याकडे एक मोठी टोपली असायची, ज्याच्यामध्ये तो त्याच्या सर्व टोप्या ठेवत होता आणि तीच टोपली घेऊन तो गावोगावी विकायला जात होता. एके दिवशी टोपीवाला सकाळी टोप्या विकायला निघाला. खूप ऊन होतं. टोपीवाला हा खूप चालला आणि खूप दमला होता. त्याला उन्हामुळे फार थकवा आला. जाताना त्याला रस्त्याच्या कडेला एक मोठं झाड दिसलं. त्याने विचार केला, थोडा वेळ या झाडाखाली विसावा घ्यावा, थोडा वेळ आराम करावा आणि नंतर समोर निघावं. असा विचार करून तो त्या झाडाखाली थांबला आणि तेथे आपली टोपली ठेवली. त्याने जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करावा असा त्याने विचार केला.
त्याने असा विचार करून टोपीवाला तिथे झोपी गेला. छान झाडाचा थंडावा होता, छान वारा चालू होता. अशा याच्यात टोपीवाल्याला खूप छान झोप लागली. तेव्हाच काय झालं, त्या झाडावर भरपूर माकडं आली. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे माकडं किती त्रास देतात. टोपीवाला गाढ झोपलेला आहे असं बघून सर्व माकडं खाली उतरली. त्यांनी बघितलं की तिथे एक टोपली ठेवली आहे. त्या टोपलीमध्ये खूप सर्व टोप्या आहेत. माकडांनी काय केलं, त्या टोप्यांना ते हात लावू लागले. टोप्या त्या टोपलीतून बाहेर काढू लागले आणि त्यांनी टोप्या घातल्या. त्यांनी त्या टोपलीतल्या टोप्या बाहेर काढल्या आणि सर्व अस्ताव्यस्त फैलवल्या. त्यापैकी काही माकडांनी त्या टोप्या घालून बघितल्या आणि एकमेकांना बघून ते खूप हसायला लागले आणि खूप मस्ती करायला लागले. तिथेच टोपीवाल्याच्या टोपलीमध्ये एक आरसा होता. माकडांनी काय केले, त्या टोप्या घातल्या आणि आरशामध्ये बघून एकमेकांकडे बघून हसू लागले, आरशामध्ये बघू लागले, फार मस्ती करत होते. तितक्यात काय झाले, टोपीवाल्याला जाग आला. तो उठला आणि त्याने हा सर्व प्रकार बघितला. त्याने बघितलं की सर्व टोप्या अस्ताव्यस्त पडल्या आहेत, टोपली पूर्ण रिकामी आहेत. तो विचार करू लागला की टोप्या गेल्या कुठे, हे सर्व केलं कोणी? आणि त्याने वर बघितलं तर सर्व माकडं झाडावर चढले होते त्याच्या टोप्या घालून. माकडांनी टोपीवाल्याच्या सर्व टोप्या घातल्या, झाडावर चढले आणि तिथून टोपीवाल्याची मजा बघत होते, त्याच्याकडे बघून हसत होते. हे सर्व बघून टोपीवाल्याला फार राग आला. तो फार विचारात पडला आणि त्याला फार दुःख झाले की माझ्या टोप्या या माकडांच्या हाती कशा लागल्या, माझ्या हातून ही चूक कशी झाली, मला इतकी झोप कशी काय लागली, असा तो विचार करू लागला. टोपीवाला माकडांना म्हणाला, अरे माकडांनो, माझ्या टोप्या परत द्या. पण माकडं काही ऐकत नव्हती, ते त्याच्यावर हसत होते. टोपीवाल्याने आपल्या डोक्यावर हात मारला. हे बघून सर्व माकडांनी आपल्या डोक्यावर हात मारला. टोपीवाला विचार करत आहे की हे काय होतंय. टोपीवाल्याने काय केलं, एक दगड घेतला आणि दगड घेऊन माकडांना मारला, माकडांकडे फेकला. तितक्यात माकडांनी काय केलं, झाडावरचे फळ तोडली आणि सर्व फळं त्यांनी टोपीवाल्याला मारली.
हे बघून टोपीवाला विचार करत होता की मी जसं करतो आहे तसंच हे माकडं करतात आहे. मी यांना दगड मारला तर यांनी मला फळं मारले, मी डोक्यावर हात मारला तर यांनी डोक्यावर हात मारले, म्हणजे मी जे करतो आहे तसंच हे माकडं सुद्धा करत आहेत. टोपीवाला हा विचार करत होता की आता आपण काय करावं जेणेकरून आपल्याला आपल्या टोप्या मिळतील आणि त्या घेऊन मी माझ्या घरी जाईल. पण माकडं काही टोप्या देत नव्हते. हे सर्व बघून टोपीवाल्याने विचार केला, मी जसं करतोय तसंच हे माकडं सुद्धा करतायत, त्यामुळे आपण यांच्यामध्ये शक्तीत तर नाही जिंकू शकत, आपण काहीतरी युक्ती लावूनच आपण आपल्या टोप्या वापस मिळवू शकतो. त्याने बराच वेळ विचार केला. विचार करता करता त्याला एक युक्ती सुचली. त्याने काय केलं, आपल्या डोक्यावरची टोपी काढली आणि रागाने जमिनीवर फेकली. जशी टोपीवाल्याने त्याची टोपी काढून जमिनीवर फेकली तसंच माकडांनी सुद्धा काय केलं, त्यांनी घातलेल्या टोप्या घेतल्या आणि जमिनीवर फेकल्या. आणि हे बघून टोपीवाला खूप खुश झाला, कारण त्याला त्याच्या सर्व टोप्या मिळाल्या. जसं टोपीवाल्याने आपली टोपी फेकली तशाच लगेच सर्व माकडांनी सुद्धा त्यांच्या डोक्यावरच्या टोप्या घेतल्या आणि जमिनीवर फेकल्या. माकडांनी जशा टोप्या जमिनीवर फेकल्या, टोपीवाल्याला फार आनंद झाला. त्याला वाटलं की आपली युक्ती ही उपयोगात पडली. माकडांनी टोप्या टाकताच टोपीवाल्याने पटपट सर्व टोप्या उचलल्या आणि आपल्या टोपलीमध्ये भरल्या. सर्व माकड हे आश्चर्यचकित झाले आणि टोपीवाल्याला बघत होते. टोपीवाल्याने पटकन आपली टोपली घेतली आणि सायकल घेऊन आनंदित होऊन तो आपल्या घरी निघाला. मुलांनो, आवडली का गोष्ट? आजची गोष्ट आपल्याला शिकवते शक्तीपेक्षा युक्ती बरी. कारण जसं टोपीवाल्याने आपली युक्ती, आपलं डोकं लढवून आपल्या टोप्या माकडांपासून परत घेतल्या, तोच हे काम शक्तीने करू शकत नव्हता. त्यामुळे त्याने इथे युक्ती वापरून आपले काम केले. मुलांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या मित्रांबरोबर ही गोष्ट शेअर करायला विसरू नका. Thank you. मित्रांनो, तुम्हाला अजून गोष्टी ऐकायच्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.